भक्ता, आजचा हा संदेश तुझ्यासाठीच आहे. तू जो विचार रात्रंदिवस करत आहेस, ज्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळत नाहीये, त्याचं समाधान आज तुला मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ, कारण तुझ्या आयुष्यातील अंधार संपण्याची वेळ आली आहे. हा एक उपाय रात्री झोपताना कर, तुला कधीही पैशांची कमी भासणार नाही. तुझ्या दारिद्र्य कायमच निघून जाईल. स्वामींची कृपा होईल, तुझ्या इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बाळा, तुझी इच्छा मनात आणून एकदा कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिही. स्वामी म्हणतात, मुला, तू रडतोस कशासाठी? लोक तुला सोडून गेले की तुला अपेक्षित यश मिळालं नाही? लक्षात ठेव, जे तुला सोडून गेले ते तुझ्यासाठी कधीच नव्हते आणि जे तुला मिळालं नाही त्यापेक्षा खूप चांगलं मी तुझ्यासाठी राखून ठेवलं आहे. तू फक्त कर्मावर लक्ष दे, फळाची काळजी माझ्यावर सोड. तुझे पाऊल वाकडे पडू नये यासाठी मी स्वतः तुझ्या सावलीत उभा आहे. ही कथा श्रवण कर, तुझे सगळे दुःख नाहीसे होतील. एका भक्तानं स्वामींना विचारले, स्वामी, मी इतकी सेवा करतो तरी माझ्या घरात दारिद्र्य का आहे? स्वामी हसले आणि म्हणाले, अरे, मी तुला जे दुःख दिलं आहे ते तुझे जुने भोग कापण्यासाठी आहे. आता तुझे जुने कर्म संपले आहेत. उद्याचा सूर्य तुझ्यासाठी यशाचा प्रकाश घेऊन येईल. फक्त विश्वास ठेव. भक्ता, आज रात्री झोपण्यापूर्वी फक्त अकरा वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि मनात श्रद्धा ठेवा. उद्याचा दिवस तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येईल. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या पाच ओळखीच्या व्यक्तींना पाठवा. तुमची ही एक कृती कोणाचे तरी आयुष्य सावरू शकते. आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या स्वामी परिवारात सहभागी होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.